आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मार्जार जन्माला जातो. पक्षागारदाहकः खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा व्यक्ती काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक. धान्य चोरणारा उंदरा जन्माला जातो. देवलश्चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्दुषिक कूर्म. व्यास घेणारा कासवा जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातनीय जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. शनिवासरे अद्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कौस्तुंबरी तिलम वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधी जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी धने दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाचे तांबूलस्य भक्षणात उपवास प्रदुच्छेद दिवा स्वप्नाचे मैथुनात. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पाण्याचा विळा खाल्ल्याने, दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्य व्रतज्ञानी आपो मूलं घृतं पय हविर्ब्राह्मण काम्याचे गुरुर्वचन औषधम. आठ वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ आणि दूध तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. अष्टौतान्य व्रतज्ञानी आपो मूलं घृतं पय हविर्ब्राह्मण काम्याचे गुरुवचन औषधम. आठ वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ आणि दूध तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. ना शौचम नोदकम नाग्निम नाश्रुपातम च कारयेत. आत्महत्या करणारा सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीविद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्यात कारण जी मानसिक शक्ती असते तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन, शारीरिक कष्ट. निंदन्तु नियेति निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छत्वा यथेष्टं.
अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात् पद प्रविचलन्ति पदं न धीराः. चांगल्या माणसांना निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी तो चांगला मार्ग सोडत नाही, त्याला धीर असे म्हणतात. सत्यपदाहून धीर कधी हलत नाही. सत्य बी सामर्थ्य अपकार सहन क्षमा. ते असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ वशिष्ठ आणि एकनाथ महाराज. क्रुध्यन्तां न प्रतिक्रुध्येत दाकुष्टं कुशलमुदे. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापार अतिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे बाह्यवृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियापासून बाह्येंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात. असे विजयसार ग्रंथात लिहिले आहे. परस्वानुपहरणम अस्तेयम. आपल्याला दुसऱ्याचे अपहरण न करणे अस्तेय होय. अदत्तादान रूप परस्वहरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण न करणे अस्तेय होय. उदाहरणार्थ शंख आणि लिखित. शौचाचे प्रकार: बाह्य शौच, आंतरशौच. ब्रह्मण्यात्मर्पणार्थ शौचम आंतरिकम श्रुतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हेच खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौचम. मन निवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मनसो शुद्धिर्वा शौचात स्वांग जुगुप्सा परेरा संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतः शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्या शरीराच्या संपर्कात न राहणे ही बुद्धी निर्माण होते. सत्वशुद्धी सोमनसी काग्रेंद्रियाचे आत्मदर्शन योग्यत्वानिच्च. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय, आत्मसाक्षात्काराची प्राप्ती इत्यादी प्राप्त होते. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतथा द्वैर्मी तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र. नवारिणा शुद्धीच्या अंतरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी टाट व दयारूपी लाटा. हे अर्जुना, तू अशा पाण्यात स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होत नाही. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्यापुण्य विषयाणां भावना चित्त प्रसादनम. सुखाविषयी प्रेम, दुःखाविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पापाविषयी उदासीनता. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्यापुण्य विषयाणां भावना चित्त प्रसादनम. सुखाविषयी प्रेम, दुःखाविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पापाविषयी उदासीनता. मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचमिदं सुतम. पाच प्रकारची शुद्धता आहे: मनाची, कर्माची, कुलाची, शरीराची व वाणीची. अपवित्र पवित्रो वा सर्वांगस्था गतोपि वा स्मरे पुंडलिकाक्ष सवाय भ्यंतर शुची. पवित्र असा की सर्व वस्तूमध्ये भगवंताचं स्मरण याने बाह्य व आंतरशौच प्राप्त होते. इंद्रियाणां तु सर्वेषां दोष इंद्रियाणां तु सर्वेषां दोष मुच्यते संशय संयम्य तु तान्येव न सिद्धिं यच्छति.
इंद्रिय ताब्यात ठेवल्यास अनेक दोष इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात. इंद्रिय ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यत्वम प्रसंगत्वम. वर्णन करण्यायोग्य याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग, विषयास केलेला संग याला प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणाम इंद्रियाणाम सर्वेषां यद्येकं क्षरति इंद्रियं तेनास्य क्षरति प्रज्ञा दिति पादादियोदकम. जसे पाणी एका छोट्याशा छिद्रातूनही जाऊ शकते, तसे एक जरी इंद्रिय विषयासक्त असेल तर बुद्धी नष्ट होते. त्या या विवेकाने इंद्रियाचा जेवढा निग्रह होतो तेवढा विषयाच्या त्यागानेही नाही होत. श्रुत श्रुत्वा पृष्ट्वा च दृष्ट्वा च कृत्वा घात्वा च नरः न हृष्यति ग्लायति वा न विज्ञो जितेंद्रिय. जो मनुष्य ऐकून शिकून पाहून खाऊन वास घेऊन सुखी किंवा दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय असे म्हणतात. उदाहरणार्थ हनुमानजी. आत्मानं रथिनं विद्धि शरीररथमेव तु बुद्धिं तुं सारथिं विद्धि मनःप्रग्रहमेव च इंद्रियाणां हयानाहुः विषयांस्तेषु गोचरान् आत्मेन्द्रिय मनोयुक्तिं भुक्तित्यागमैषिण. आत्मा आत्मारथी शरीर रथ, बुद्धी सारथी, इंद्रिय घोडे, मन लगाम, विषय मैदान. मन विष मन इंद्रिय युक्त आत्मा भोक्ता आहे. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.